मी सोनू, अजून हे समंता, ते समंताचे डॅडी. आमच्या ह्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे.
आई, आई, इथं इथं बघ, इथं बघ, इथं बघ.
मया करली ती ना. आता आम्ही ना चालत चाललो कुठं माहिती आहे? आता 8 वाजले, आम्ही चाललो इथं फेस्टिवलला, सांगली फेस्टिवलला चाललो.
गावात चालत.
चला, आम्ही ना इथं चालतच आलो. एक असं सीधा ना किती किलोमीटर आहे आपलं चालायचं? 1 किलोमीटर असेल.
1 किलोमीटर लय झालं फक्त.
हां, 1 किलोमीटर आहे. त्यासाठी ना उगाच चालत चला, वाक पण होते चांगलं असं म्हणून चला जाऊया.
हा, पुढे येते ना, तिथं लय येते.
काय म्हणतो, नेमिनाथचं ग्राउंड आहे ना इथं ना, भारी इथं मस्त असं साईडला दुकानं झाल्यात ना.
होय. हम्म.
इथे मायका आहे ना, इथं स्वस्त आहेत कपडे आहे ना.
होय, लय स्वस्त आहेत.
समंताच्या डॅडीनं इथे एक पॅन्ट घेतल्यात. अजून ते गावामध्ये ते काय MBA कपडेवाल्यापेक्षा इथं क्वालिटी चांगला आहे आहे ना.
होय. हा.
चला जाऊया. कसलं रश आहे आज तर सॅटर्डे आहे, उद्या तर संडे आहे, उद्या तर लईच राहणार. तिकीट पण आहे इथं, चला दाखवतो किती तिकीट आहे. फेस्ट तिकीट किती आहे नंतर सांगते मी तुम्हाला. चला आज काय ड्रेस त्यांचा आहे, मेकअपचा आहे, टॅटू.
टिळ बी आहेत की, टिळ बी आहेत.
हा हा, मग हे सगळे दुकानचे लोक आहेत त्यात रे.
गरम पाण्याचं
होय, नाही थंड बी येते.
असं सेकून घ्यायला.
हा, याचं का चाललं इथं बघा, थोडं थोडं ना सगळं इथं टेस्ट करायचं आहे इथं.
वाच
आणि आता आम्ही इथं आलो, सगळं ना मग सेल्स बघून सगळे दुकानात ठिकाणे सगळे बघून इथं आलो.
इथं बघा, इथं फोटो काढून घेता का बघा.
इथं बघा फोटो काढायला घ्यायचं केलं थीम माझ्या मागे. हा
इथं बघा.
चला ना, एक डान्स होणार आहे इथं.
कुठं
आता खाली बाहेर ग्राउंडला आलो आम्ही मस्तपैकी.
कुठं जाऊ फोटो काढू? मग इथं काढू फोटो. इथं थांबते.
इथं ना धारावाईचे लोक पण येतात. जाऊया आता ते समंताला पाळणे तर दाखवूया.
हा.
बंडे आहेत मागे.
होय.
खाणार नाही होय?
हा, बघ ना, तिथं थांबू द्या.
खाणार नाही? ते कचोरी घेतलं, खाणार आहे का? छान आहे ते कचोरी, छान आहे. इथं साईडला थांबवते. खायचं एक सेक्शन होतं ना, तिथून आला बाहेर. आता आता इथं बघा खेळण्याचं सेक्शन आहे. चला जाऊया.
किती आवाज येऊ राहिले ना, लाईट लई आहेत.
इथं बसते.
ते मोठा झुला आहे बघा तिथं, आहे ना पाणी.
इथं बसते. हा.
फेस्टिवलच्या बाहेर आला होता ना, चालला घरी गल्लीत चालला होता. काय म्हणतो आम्ही ना हे भडंग घेतला 5 रुपयाला एक. अजून तिकीट किती आहे माहिती आहे? 40 रुपये तिकीट आहे आतमध्ये. सगळं ना कसं आहे, शॉपिंग ते करायचं, शॉपिंग म्हणजे घरचं ग्लोसरी ते सगळं असं आहे, आहे नाही, कपडे ते ना अजून खायला.
होय, एन्जॉयमेंट होते.
हा उगाच टाइमपास, जस्ट टाइमपास.
का मम्मा?
अजून ते गाणे, तेव्हाचे फॅशन शो, ते धारवायचे लोक, ते असं काहीतरी येतात.
हा,
चला आता घरी चला, आता आम्हाला जेवायचं आहे घरी जाऊन बी.
का म्हणले? चला.
तिथं एक कचोरी घेतलं ना, 30ला 2 कचोरी होते ते. तेवढं काय टेस्ट नव्हते होते, बरं होते. अजून फेस्टिवलमध्ये ना खायला चांगला राहणार, मी खरं सांगते. तिथलं ना तेल कॉस्टली राहू दे, तेल चांगलं राहणार, थोडे वास वास येते मला तर, है ना.
कॉस्टली राहते.
इथनं दिसलं ते बघा पाणी.
म्हणून आम्ही काही खाल्लं नाही, फक्त कचोरी 30 रुपयाचं खाल्लेलं आहे.
हां हां आहे ना. चला आता
समंता जम्पिंग जम्पिंग केली, समंतामध्ये गेले की भिली.
<laughs> समंता मला ते व्हिडिओ करायचं आणि समंताना थोडंसं जम्पिंग जम्पिंग केली. आम्ही ना त्याला सांगितलं थोडंसं तिला मध्ये घालू देल, जाऊ देल का असं म्हणलो ना, ओके म्हणली. थोडं मध्ये गेली ना, चांगलं वाटलं. मध्ये ते पोरं हलवलं ते ना, पडली तर ना झालं, रडली तिनं, आली बाहेर.
होय मामा, होय. हा
चला आता घरी चाललो आम्ही.
हा, इथं गाय आहेत म्हणजे.
होय गाय आहेत, बैल आहे ते, गाय नाही. इथं बघा बैल आहे ना मागे घरामध्ये. हा हे रस्ता जाते नाही, आम्हाला तेच माहित नाही. उगाच चला आम्ही सीधा जाते नाही म्हणतात, जाते म्हणून आहे ना.
अरे, इथं घरला जाते ते आपण आहे ना, तुझं कम्प्युटर क्लास माहित आहे?
हां होय तिथनं जाते. समंता चाललेली, आता तिला पण जेव घालायचं आहे. जेवायला हाय. सकाळी मी ना डाळ केलं होते, अजून पालकची भाजी केले होते ना, ते हाय. चला.